एक भावनिक प्रश्नामध्ये निर्माण झाला. तुम्ही एक श- शब्द सांगितला घरचं आणि बाहेरचं, आणि त्यानंतर हा प्रश्न ज्यावेळी सुनेत्राताईंना विचारला गेला त्यांना अश्रू अनावर झाले आणि त्या त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही. तर त्याने कुठेतरी फील झालं की तुम्ही जे दोन शब्द वापरले घरचं आणि बाहेरचं, तर
त्याच्यात मी तसं बोललेलो नव्हतो. मी जे बोललो होतो, प्रश्न काय विचारला, प्रश्न तिथं अजित पवारांनी काही भाषण केलं. त्यांच्या भाषणात त्यांनी सांगितलं की मला निवडून दिलं, मला म्हणजे त्यांना स्वतः निवडून दिलं, ताईंना निवडून दिलं, आता सुनेला निवडून द्या. आणि देत असताना त्यांनी पुढे आणखीन काही
पवार फॅमिलीचा उल्लेख केला, पवार फॅमिलीचा उल्लेख केला.
वाक्य वापरले. हां, तर त्याच्या संबंधी मी फक्त स्पष्टीकरण केलं, यापेक्षा वेगळं काही मला सांगायचं कारण नाही. आणि महिलांच्या हिताच्या संबंधी काही.